नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक वाळवणाची रेसिपी बघतोय आणि ती म्हणजे पोह्याच्या चकल्या. ह्या चकल्या एकदम छान होतात आणि कुरकुरीत सुद्धा होतात आणि फुलतात पण चांगल्या. तर आता त्या कशा करायच्या ते आपण बघूया. तर त्यासाठी मी हे अर्धा किलो पोहे घेतलेत, पण हे पोहे मी घेतलेत पातळ. जाडसुद्धा पोहे आपण घेऊ शकतो, पण ते काय होतं, मळाच्या वेळेला आपल्याला एक तर ते जास्त मळून घ्यावं लागतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी किती मळलं आपण तरी त्याचे असे कणकण पोह्याचे राहतात, म्हणून मी पातळ पोहेच घेतलेत. पण मी काय करणार आहे आता, या पातळ पोह्याला पाणी पटकन जास्त होतं आणि लवकर मऊ होतात, लवकर फुगतात, म्हणून मी आधी आता हे दोन बचक पोहे काढून ठेवते. ही पण एक टीपच आहे. हे काढून ठेवले आणि समजा आपल्याला वाटलं वा पाणी जास्त झालं, अगदी मऊ झाले का काय, तर मग आपण हे पोहे याच्यात घालून मिक्स करू शकतो. यामध्ये मी आता बुडेपर्यंत पाणी घालणार आहे आणि ते ताबडतोब पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे बुडेपर्यंत मी पाणी घातलं आहे आणि आता ते पटकन मी ओतून घेते. हे बघा, हे झाकण ठेवून मी असं सगळं पाणी याचं निथळून घेतलेलं आहे. हे बघा, तर काय होतं, एखादे ते पटकन असे लिबलिबीत होतात आणि म्हणून आपण हे पोहे काढून ठेवलेत. आता जर आपल्याला ते लागले तरच आपण ते पोहे घालायचे. या पोह्यामध्ये आपण घालतोय तिखट आणि मीठ आणि तीळ. हे बघा, हे तिखट घालूया, हे तीळ, हे साधारण मी मीडियम चमचा आपला पोहे खायचा, मी तीन तीन चमचे घेतलाय. तुम्ही जसं तिखट घात खात असाल त्याप्रमाणे तिखट घाला. आणि हे चवीसाठी मीठ. आता हे आपण कालवून घेऊया, मिक्स करूया. ह्या चकल्यांना पापडखार, सोडा काहीही लागत नाही, तरी छान हलक्या होतात आणि सोपी पद्धत आहे एकदम. कारण आता हे पोहे आपण धुतले, आता हे मिक्स केलं, आता चकल्या घालायच्या. एकदम कृती सोपी आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला छान हे पोहे मळून घ्यायचे आहेत आणि मस्त हे पाणीसुद्धा बघा, मी पटकन ओतल्यामुळे ते पाणी बरोबर झालं आहे असं आहे. म्हणजे हे आपल्याला फक्त आता सोऱ्यातून पडलं की झालं. आणि तुमची एखादे घाई होऊ नये, चुकून पाणी जास्त झालं, काही झालं आणि चांगले निथळले गेले नाही तर सैल राहू शकतात. आणि म्हणून मी हे तुम-, तुम्हाला दोन पुंजके पोहे आधी काढून ठेवायला सांगितले, कारण नवीन असतं मग थोडं आपल्याला हे होतं ना. समजा नंतर सैल झालं तर मग आता काय करायचं, कारण आपण जर पोहे, पोहे सगळे संपवून टाकले असले तर मग काय करणार ना. म्हणून मग ते आधी थोडेसे पोहे बाजूला करून ठेवायचे, गरज लागली तर ते पोहे वापरायचे.
आता हे मळून झालंय. आता आपण तेलाच्या हाताने हा गोळा सारखा करून घेऊया, म्हणजे तो चांगला गुळगुळीत होईल. हे बघा, न आपल्याला पीठ त्याचं पोह्याचं करता न हे करता असं डांगर काय मस्त झालं बघा. हे पोहे आणि मी विशेष म्हणजे कच्चेच घेतलेले आहेत. आपण हे पोहे भाजून भिजून घेतलेले नाहीयेत. आणि एरवी जेव्हा आपण पापड करतो पोह्याचे तेव्हा आपल्याला पोहे आपण भाजून घेतो आणि मग त्याचं पीठ बनवतो, पण हे आपण आज डायरेक्ट केलेलं आहे. ह्या चकल्या करताना पोहे भाजून घ्यायची गरज नाही. आता हा गोळा तयार झालेला आहे. हा बघा, मस्त गोळा तयार झाला आहे. आता आपण याच्या चकल्या घालायला घेऊया. आता या चकल्या करण्यासाठी मी या सोऱ्याला तेल लावून घेते, म्हणजे पीठ सोऱ्याला जास्त चिकटणार नाही. आणि या ताटलीला पण आपण तेल लावून घेऊया. चकलीची ताटली मी घेतली आहे आणि ही खडबडीची बाजू असते ना ती खाली करायची, म्हणजे काटा चांगला येतो. आणि आता आपण हे पोह्याचं डांगर त्याच्यात घालूया. आता हे असं भरून घेऊया आणि चकल्या घालूया. जेवढं बसेल सोऱ्यात पीठ तेवढं भरून घ्यायचं. आणि आता झाकण लावूया. ह्या चकल्या मी प्लॅस्टिकच्या कागदावर घालते, त्यामुळे हा प्लॅस्टिकचा कागद मी इथे पसरून घेतलेला आहे आधी. आणि आता चकल्या आपण घालूया. हे टोक चिकटवायचं म्हणजे सुटत नाही ते. अशा लहान मोठ्या तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही चकल्या घालून घ्या. आहेत की नाही सोप्या, कारण आपल्याला पोहे दळावे लागत नाही, काही नाही. पीठ पोहे नुसते भिजवून आपण ह्या करतोय आता, त्यामुळे झटपट होतात.
पण ह्या कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस चांगल्या वाळवाव्या लागतात, तरच त्या वर्षभर आपल्याला त्या टिकतात. पण चांगल्या जर वाळल्या नाही तर खराब होण्याची भीती, म्हणून चांगल्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. हे बघा छान पडतात अगदी. या बघा, या सगळ्या आपल्या चकल्या आता घालून झालेत आणि आता ह्या मी दोन दिवस छान उन्हामध्ये वाळवणार आहे आणि मग वाळल्या की मी तुम्हाला त्या तळून पण दाखवीन, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हे बघा पाडल्यावर पण किती सुंदर दिसत आहेत त्या आणि रंग रंग पण किती सुरेख आलाय लाल, कारण आपण लाल तिखट घातलंय ना. आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, त्याला काय असं फिक्स प्र प्रमाण नाही. ह्या चकल्या मी दोन दिवस चांगल्या वाळवलेत उन्हामध्ये आणि त्या चांगल्या उन्हामध्ये वाळवायलाच हव्यात, कारण एक तर त्या टिकल्या पाहिजेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या आपण तेलात जेव्हा टाकतो तेव्हा ती चांगली फुलली पण पाहिजे, म्हणून त्या चांगल्या वाळवून घ्यायच्या उन्हामध्ये. तर आता ह्या वाळलेल्या आहेत, आता मी त्या तुम्हाला तळून दाखवते. हे तेल आता तापलेलं आहे, आता आपण चकल्या तळूया. ही बघा किती छान फुलतीये, कारण पोह्याची आहे ना ती, मस्त फुलतात. हे बघा सुंदर फुलतात एकदम. आणि आत्ता अशी लाल दिसते की नाही, तळल्यावर बघा पांढरी होते. अशा जर उन्हाळ्यामध्ये आपण एकदा करून ठेवल्या तर आपल्याला वर्षभर केव्हाही कधी चहा पिताना कधी काही असं तोंडात काही टाकावंसं वाटलं आणि एक पाच सहा तळल्या आणि खाल्ल्या तरी बरं पडतं आपल्याला, म्हणून अशा या वर्षाच्या करून ठेवाव्या. हे बघा ह्या आता आपल्या चकल्या तळून झाल्या, आता कशा मस्त झालेत बघा, एकदम अशा कुरकुरीत होतात. हे बघा छान होतात एकदम.
हे बघा कशा वाटल्या ह्या वाळवणाच्या पोह्याच्या चकल्या. जर तुम्ही कधी केल्या नसल्या तर आता हा व्हिडिओ बघितल्यावर नक्की करून बघा, तुम्हालाही ते आवडतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर शेअर आणि लाईक नक्की करा आणि परत आपण भेटूया असेच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.